शिक्षणात कृतीची जोड. दि न्यू इंग्लिश स्कूलमध्ये पर्यावरणपूरक राखी कार्यशाळा उत्साहात. दि न्यू इंग्लिश स्कूल, चंदगड येथे रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर पर्यावरणपूरक राखी बनविण्याची कार्यशाळा उत्साहात पार पडली. विद्यार्थ्यांचे कल्पकतेला, हस्तकौशल्याला व पर्यावरण जागृतीला दिशा देणारा हा उपक्रम पालक, ग्रामस्थ आणि शिक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळवत यशस्वी झाला. या कार्यशाळेचे विशेष मार्गदर्शन अध्यापिका भाग्यश्री पाटील यांनी केले. विद्यार्थ्यांनी विविध कडधान्य, फळे, भाज्यांच्या बियापासून आकर्षक राख्या तयार केल्या. या राख्या वापरून झाल्यानंतर मातीत पुरवण्यात येतील, त्यातून रोपे उगम पावणार अशी पर्यावरणपूरक संकल्पना या उपक्रमामागे होती. या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना भाषा, गणित, हस्तकला आणि संवाद कौशल्याचा प्रत्यक्ष अनुभव आला. राख्यांचे मूल्य ठरविणे, खरेदी विक्री संवाद, हिशेब या गोष्टी विद्यार्थ्यांनी शिकल्या. त्यामुळे अभ्यासात सहभाग वाढवण्यासही मदत झाली. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या राख्यांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. पालकांनी विद्यार्थ्यांच्या कलेचे कौतुक करत उत्स्फूर्त खरेदी केली. पर्यावरण शिक्षणासोबत व्यवहार ज्ञान आणि अभिव्यक्ती यांचेही प्रशिक्षण विद्यार्थ्यांना या उपक्रमातून मिळाले. या यशस्वी उपक्रमासाठी शिक्षक संजय सावळे, ओमकार पाटील, भूषण पाटील, वर्षा पाटील यांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमास प्राचार्य आर पी पाटील, उपप्राचार्य V N Kamble, V K Gawade, J G Patil, Vidya Dongre, Varsha Patil, Vaishali Patil, T V Khandale, Sharad Hadgal यांच्यासह अनेक पालक, सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. सर्वांनी विद्यार्थ्यांच्या कृतिशीलतेचे व पर्यावरण प्रेमाचे भरभरून कौतुक केले.